नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
शांती शांती.
मालेगाव भायगाव शिवारातील जाजवाडीजवळ 16 ऑगस्ट रोजी एक भयानक घटना घडली होती. दिवसाढवळ्या एका राहत्या घरी कोणीतरी अज्ञात मारेकऱ्याने एका व्यक्तीचा खून करून पसार झाला होता. त्यास पकडण्यात पोलिसांनी जी तत्परता दाखवली, कोणताही पुरावा किंवा सबूत नसताना महिन्याभरात आरोपीस गजाआड केले म्हणून स्थानिक रहिवाशांनी वडनेर खाकुर्डी पोलिसांचे आभार मानत सत्कार केले.
भगवान महावीर एकलव्य, त्याच प्रकारे महाराणा प्रताप या सर्व महापुरुषांना कोटी कोटी वंदन करून आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करतो. कार्यक्रमाच्या प्रमुख स्थानी बसलेले माननीय श्री अजय भाऊ आयरे, मी यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं प्रमुख उद्दिष्ट एकच आहे की प्रशासन ज्या म्हणजे काही दिवसापूर्वी घडलेल्या या ठिकाणी.
राजकीय कार्यक्रम नसून हा प्रशासनाने जी चांगली कामगिरी केलेली आहे, लवकरात लवकर एक आपल्या परिसरामध्ये जी भयानक घटना घडली 16 ऑगस्ट रोजी, तिचा मागमूस कुठलाही नसताना, कुठलाही पुरावा नसताना पोलीस प्रशासनाने ज्या कामगिरी म्हणजे ज्या मेहनतीने कामगिरी करून लवकरात लवकर आरोपीला ताब्यात घेतलं आणि त्या गोष्टीचा एक छडा लावला आपण म्हणतो, त्याकरता हा कार्यक्रम सदर डिपार्टमेंटचा सत्कार म्हणून हा कार्यक्रम असा का जेणेकरून त्यांचं आपल्याला डिपार्टमेंटचं कायम सहकार्य लाभत असतं आणि त्या माध्यमातनं काही जागरूकतेचे विषयी आपले आता सर्वांनी मांडले होते, त्यानुसार आपल्या सर्व नागरिकांनाही जागरूकता आपण काय बाळगली पाहिजे.
आपले इथले जाजवाडी परिसरातील बंधू आणि भगिनी, आता दादांनी सांगितलं की आपल्या 15-20 दिवसापूर्वी आपल्या एरियात भयानक घटना झाली असं. त्या घटनेचं गांभीर्य इतकं भयानक होतं की घरातील प्रत्येक व्यक्ती म्हणजे लहान असो किंवा असेल भेदरलेलं होतं, म्हणजे घबराटीचं वातावरण खूप होतं. ते वातावरण असं होतं की अप्रत्यक्षरित्या पोलीस प्रशासनावर सुद्धा लोकांची थोडी नाराजी होती. असं अंतर्गत विषय व्हायचा, पण आपलं प्रशासन कसं आहे, एक जागरूक आहे आणि प्रत्येक वेळी प्रशासन हे सामान्य माणसाच्या प्रत्येक गोष्टीसाठी धावून येणार आहे. त्यांचा जो तपास चालू होता आपले पोलीस डिपार्टमेंटचा, अतिशय बारकाईने आणि गुप्त पद्धतीने चालू होता.
वडनेर परिसरातील सगळ्यांना पोलीस डिपार्टमेंटकडून आपल्याला अपेक्षा होती की या गोष्टीचा छडा लागला पाहिजे, कारण की विनाकारण आपल्याला आपल्या परिसरातले काही आपल्याला असं वाटत होतं की आपला प्रत्येकाचं असं वाटत होतं की नेमका गुन्हेगार कोण असेल म्हणून प्रत्येकाला अशी मनामध्ये भीती वाटत होती. प्रत्येकाच्या नजरा ह्या एकमेकाच्या विषयी आरोपी म्हणूनच आपण एकमेकाकडे बघत होतो इतक्या एक महिन्यापासून. वैयक्तिक मला तर असं वाटायचं रोज नवीन नवीन आरोपी समोर यायचा, हा असेल का तो असेल को असेल. साहेबांची माझं रोज सकाळ संध्याकाळ बोलणं व्हायचं की या गोष्टीचा काही कुठेतरी झालं पाहिजे. जो वारला त्याच्या परिवाराला पण आपल्याकडनं अपेक्षा होत्या की यांनी मोर्चा काढला पाहिजे, यांनी निवेदन दिलं पाहिजे, हे काहीच करत नाही, नगरसेवक शांतच आहे, दुसरीकडे राहणार असतं तर काय चांगलं काम काय असं. आता नाविलाज आहे, बोलून करण्यापेक्षा आपण साहेबांच्या मदतीने या गुन्हेगाराला समोर आणायचंच होतं. माझ्या मनामध्ये देवबापाची शपथ आहे, मी त्या दिवसापासून मला सुद्धा झोप लागलेली नव्हती की जोपर्यंत आपल्या परिसरात ही मोठी घटना आजपर्यंत अशी घडलेली नव्हती आणि जेणेकरून असा मोठा गुन्हेगार आपल्या एरियामध्ये झाला, जो पण आपल्या माणसं तो माणूस काही परका नव्हता. आपण सगळे आता एका परिवारातले इथे लोक बसलेलो आहोत आणि तुमच्या परिवारात झालं काय, माझ्या परिवारात झालं काय, पण घटना जी घडली होती वाईटच घडलेली होती.
ते आलेलो आहोत. सरांनी आपल्याला आधीच सांगितलेलं आहे, तपासादरम्यान आम्हाला काय अडचणी आल्या आणि आपण काय केलं पाहिजे याविषयी मी थोडंसं बोलणार आहे. 16 तारखेला आपल्या परिसरामध्ये दुर्दैवी घटना घडली होती. त्या घटनेच्या तपासाच्या अनुषंगाने ज्यावेळेस आम्ही चौकशी करत होतो त्यावेळेस आम्हाला समोरून असा रिस्पॉन्स यायचा की आम्ही आरोपी आहोत, आम्ही आरोपी आहोत, पुन्हा काहीतरी होणार आहे. परंतु या घटनेच्या अनुषंगाने एक सांगू इच्छितो, जोपर्यंत आपण एकजूट दाखवत नाही तोपर्यंत ह्या घटना होतच राहतील. का घटना करून जाणाऱ्याला कळतं, इथली जनता घाबरते, समोर येत नाहीये. काही झालं तरी हिंदी पिक्चर सारखी स्टोरी होऊन गेली या मर्डरची. साहेब, आम्ही काय पाहिलं नाहीये, दिवसा ढवळ्या मर्डर होतो आणि कुणाला कुणी पाहिलं नाही असं कधी होत नाही. पाहिलं आहे, आम्ही एवढं पण सांगितलं होतं, तुम्ही सांगा, तुमचे नावं गुपित ठेवू. शेवट जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, आमचे मित्र आहेत गोपनीय, इथे वस्तीवरील जागरूक नागरिक आहेत, त्यांच्या मदतीनं त्यांनी पण भरपूर सहकार्य केलं. आणि सरांनी एक विषय मांडला CCTVचा. आरोपी हा गुन्हा करताना त्याचं अस्तित्व लपवण्याचा प्रयत्न करत असतो. CCTVमुळे आरोपीचं अस्तित्व उघड होतं, त्या ठिकाणी तो गुन्हा करण्यामध्ये घाबरतो. जर आपण आपल्या गल्लीमध्ये चौका चौकामध्ये कॅमेरे बसवले तर आपण आपल्या गल्लीमध्ये घडणाऱ्या घटनांमध्ये 50% तर CCTVमुळे आळा घालू शकतो. त्यानंतरचं 50% काम आमचं असतं. CCTV असल्यामुळे 50% काम आमचं ॲटोमॅटिक होऊन जातो. त्यामुळे सर्व घटनांना 100% आळा घालता येईल. तरी.
त्या दिवशी पण आपली ही चर्चा झाली की तुम्ही तुमच्यापासून सुरुवात करा, पुढं आम्ही आमचं काम करू. देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही जी समस्या मांडली होती ती 60-70% सोडवण्यात मी बीट अंमलदार म्हणून यशस्वी झालो. आणि गेल्या एक 5-6 वर्षापासून, म्हणजे मी कॅम्पला 5 वर्ष, हे 1 वर्ष आपल्या संपर्कात आहे. माझ्या म्हणजे स्थानिक लेवलला बघण्यात दरवर्षी या परिसरात एक मर्डर होऊ राहिला आहे गेल्या 4 वर्षापासून तरी. आणि दैवयोग घडला, ते डिटेक्ट होऊ राहिले म्हणून तसं काही वाटू नाही राहिलं.